तर आता ह्या फेंद्र्या पिंकीचं म्हणणं काय आहे माहितीये का? तिच्या जीवावर आम्ही बंगला बांधलाय म्हणून. कुणाच्या? पिंकाच्या जीवावर बंगला बांधला. तर आता पिंकाला सांगायचंय, फेंद्र्या पिंकाला मला पण, की आमच्या जीवनातली जेवढी पण काय प्रगती आहे ना, जेवढी जी बी काय असेल देवानं झालेली, भोलेनाथानं जेवढी बी काय प्रगती झालेली आहे ना, ती सगळी पिंकीच्या जीवावर झालेली आहे. आता पिंकी एवढी मोठी सेलिब्रिटी, पिंकीची थोडी ओळख आहे का पेहचान? म्हणजे पिंकीला जिथं महाराष्ट्रात तिची एकदम मोठी ओळख आहे, त्याच्यामुळं पिंकीच्या नावा आमच्यासारखं गरिबडी लोक जगते ती, आमच्यासारखी जगते ती, जगू द्यावं पिंकानी, सेलिब्रिटी पिंकानी, असं वाटतंय मला. तर आता बोलाय गेलं तर लय आहे माझ्यापाशी तिला, कारण की सोशल मीडियावर आधी कुणाचं व्हिडिओ होतं तर पिंकाचंच होतं ना. पिंकामुळं एक आमची नवीन ओळख झाली. पिंकामुळं आज आम्हाला महाराष्ट्रात सगळीकडे लोक ओळखतात. पिंकाची एक नवीन ओळख आमची निर्माण झाली पिंकामुळं. आणि पिंकाच्या नावावर आमचं घरदार चालतं. परत सगळं जेवढा बंगला, परत काय असेल जेवढं घेतलेलं तेवढं पिंकाच्याच नावावर घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आता पिंका आहे ना, ती जी म्हणाल तीच आपण हाला हा करून ऐकून घ्यायचं फक्त, ती जी म्हणाल तीच. आता ती कसं आहे माहिती आहे का, तिच्या नवऱ्याची पूर्णपणे तिला सपोर्ट आहे बोलायला. बहिणीला काय बोलती काय नाही, ज्यावेळेस ती बोलती ना त्यावेळेस बहिणीला काय बोलती ते तिचा नवरा दापत नाही, तिला बोलत नाही. त्याचं बी म्हणणं आहे बंगल्यावाली आमकी तमकी, म्हणजे जेवढं बी बंगला तर डोळ्यात खुपतोयच, ही तर दिसतंयच. कारण की आता मला विषय असा एक म्हणजे एका गोष्टीचं विशेष वाटतंय की ज्या वेळेस मी जुन्या घरात राहत होती त्यावेळेस मात्र आहे ना आमचा हाल बघून आहे ना सगळ्या माणसांना जेवढे नातेवाईक गणगोत आहे त्यांना आनंदच होत होता. ज्यावेळेस आम्ही संघर्षाचा सामना करत होतो. पण जसं नवीन घर झालंय ना तसं मात्र डोळं फुटायला लागलं ते सगळ्यांचं, बाहेरच्यांचं बी आणि घरातल्यांचं बी. आता बाहेरची बी म्हणतात, आता लांब नाही तर आता पिंकाचं बी द्या विषय सोडून, बंगला तरी कुणा कुणाच्या जीवा बांधला ही बी मला कळाना. सासूबाई म्हणती माझ्या जीवा बंगला बांधला, पिंका म्हणती माझ्या जीवा बंगला बांधला, युट्यूबवर व्हिडिओ बघणारे काही लोक म्हणतात आमच्या जीवावर बंगला बांधला.
परत अजून काय लोक म्हणत असतात ह्याच्या त्याच्या जीवावर बांगला बांधला. नेमका बांगला तरी कशा कशाच्या जीवावर बांधला हीच मला काय काय टायमाला कळत नाही. की नेमका मी पण कधी कधी विचार करते की नेमका बंगला मी कशाच्या जीवावर बांधलाय. कष्टाच्या जीवावर नाही म्हणणं, आता ह्या लोकांचं म्हणणं आहे कष्ट तर नाही केलं, कारण की कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही असं पूर्वजांची म्हण पण आहे आणि ही गोष्ट सत्य पण आहे. जिथं तिथं लिखित तुम्हाला हीच गोष्ट गावल, वाचायला ऐकायला मिळेल की कष्टाशिवाय फळ नाही. मग मला जी मिळालेली फळं आहेत ही बिगर कष्टाची फळं आहेत का? ह्याला कष्ट लागलेलं नाही का? ज्या वेळेस आम्ही जुन्या बंगल्यात होतो त्यावेळेस ही चांगल्या घरात राहत होती, माझी नातेवाईक पण चांगल्या घरात राहत होती. त्यावेळेस मी ज्यावेळेस जुन्या बंगल्यात राहत होती त्यावेळेस आम्ही असं दिवस म्हणजे पावसा पाण्याच्या दिवसात असं खाली घर गळायचं, आम्ही रात्रंदिवस अशी भांडी मांडत बसायचो. लेकरं माझ्या लेकरांना झोपायला जागा नव्हती, तेव्हा ही चांगल्या घरात राहत होती. त्यावेळेची ह्यांची परिस्थिती चांगल्या परिस्थिती होत्या. त्यावेळेस माझ्या तोंडून तुम्ही कवा ऐकलं का की मला ही चांगल्या घरात लोक राहतात, मी वंगाळ घरात राहते? मी त्या टायमाला माझ्या जे जुन्या घराला नाव माझ्या बंगला दिलेलं होतं आणि मी बंगला म्हणूनच त्यात माझा संसार थाटलाय. जुन्या बंगल्यात, जुना बंगला माझा बंगला म्हणून मी संसार थाटला आणि इथपर्यंत प्रवेश माझा ह्यो मुश्किलचा प्रवेश होता, पण तरी पण हार न मानता मी केला. पण आता ही लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भज्याला ती म्हणती की माझ्या जीवावर बंगला बांधला. अगं आता मला आता बोलू नाही बोलायचं आलं की माझ्या माग तुम्ही आलाय, तुमच्या माग मी नाही आली, माझ्या माग तुम्ही आलाय, एवढं लक्षात ठेवू. कारण की ज्या वेळेस मी व्हिडिओ बनवत होती ना पहिल्या स्टार्टला, त्यावेळेस तुम्ही लोक त्यावेळेस सुद्धा मला नावं ठेवत होतात, त्यावेळेस सुद्धा मला नावं ठेवत होता. आणि आज तुम्ही पण तीच करताय जी मी काम केलं. कारण की कसं असतं, एखाद्याच्या पुढच्या माणसाचं चांगलं झालं ना की आपल्याला बी डोळं येतात. आता विषय म्हणजे असा आहे की आता थोडक्यात उदाहरण सांगते, एखाद्याने भाजीपाल्याचा व्यवसाय चालू केला आणि त्या भाजीपाल्यात जर त्याची चांगली इन्कम व्हायला लागली तर दुसरा बी शेजारचा काय करतो, भाजीपाल्याचाच व्यवसाय करतो. तशातली गंमत झाली. आता युट्यूबवर पण अशी कितीतरी लोक व्हिडिओ बघणारी होती, ज्याची त्याची प्रगती बघून लोकांनी म्हणजे प्रत्येकाने आपापलं चॅनल उभा केलं. प्रत्येक जण वाटतंय की प्रत्येकाला वाटतंय की आपण पण पैसे कमवावं, तसं प्रत्येक जण पैसे कमावतंय. राहिली गोष्ट तर तुझ्या नावाचा वापर करून व्हिडिओ बनवायची, तर तुझ्या लायकीमुळं तुझं नाव आम्ही म्हणजे तुझ्या नाव कशामुळं घेतलं होतं तर तुझ्या लायकीमुळं घेतलं होतं, ही तर तुला चांगलं माहिती असेल.
माझं पहिल्यापासूनचं व्हिडिओ म्हणजे किती व्हिडिओ तुझ्या नावाने आहेत ही बी चेकिंग कर. माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुझ्या नावाने नावाचं व्हिडिओ किती आहे फक्त चेकिंग कर आणि तेवढ्याच त्या व्हिडिओचा माझ्या हिशोब लावून दाखव. तुझ्या नावा मी किती काय काय इन्कम कमावलेले आहे ना, किती काय काय म्हणजे बंगला कमावलेला, गाड्या कमावलेल्या ह्या तुझ्या नावावल्या, त्या दाखव मला. आणि जर तुझ्या नावावलं जर हे तर काय नसलं ना तर तुला तिथं येऊन झापडीन मी. तू आता तुझी समोर तर बोलायची तेवढी हिंमत नसती झाली ग, पण ती कसं झालंय माहितीये का, तू फोनवर मागच्या वेळेस पण अशीच टळाटळा बोलून असा नवऱ्याला कान भरून मग भरणी करून घेऊन गेलीच, नवऱ्याची कान भरणी केली आणि घेऊन गेली. त्यावेळेस पण त्याने तुझ्या नवऱ्याने आमच्या संग भांडणे केली. आणि तसंच आता तुला वाटतंय की आता डिलिव्हरी झाल्यापासून तर तुला कसं वाटतंय माहितीये का, तू काय आबाळाला जाऊन झेप मारली का काय केलंय असंच तुला वाटायला लागलंय. तुला काय वाटतंय आणि काय नाही तुझ्याच जीवाला माहिती. आणि राहिली गोष्ट तर म्हणती बाळातपणाला मी भांडी घासून गेली आणि पोहे करून खाऊन गेली. आता काय बोलावं तुला, बोलायला लय काय काय आहे, पण काय बोलावं हीच कळनाय मला. समोर येऊन तुला बोलू वाटतंय जास्त जास्त इंटरेस्ट मला समोर येऊन तुला बोलू वाटायला लागलंय आता, असं व्हायला लागलंय. आणि डिलिव्हरीला तू भांडी घासून गेली, काय उपकार केलं काय तू आमच्यावर? होय ग, भांडी घासून गेली आणि धुणं धुवून गेली, काय उपकार केलं का आमच्यावर तू? पोहे खाऊन गेली ना आमकी करून गेली. अगं बिनलाजे, आम्ही पण केलेली आहेत काम, मस्त डिलिव्हरी होस तर केल्या. तू तरी तुझ्या इतकं तर काय म्हणतात ही नस सुख सवलत तर आमचं झालं बी नाही. त्या टायमाला आम्ही म्हणत होतो की या म्हणजे आमचं झालं ते तुझं नको व्हायला म्हणून आम्ही माया दया करायला गेलो, पण तुझी उलटणारी सापावानी तुझी जात उलटी टांगडी एवढ्या लवकर करशील म्हणून वाटलं नव्हतं. आणि दवाखान्यात किती दिवस राहिला, अगं तुला मोकळी करूस तर का व्हायना राहिलो ना तिथं थांबलो ना दवाखान्यात, मी थांबली ना. मोकळी करूस तर का व्हायना, तुझी स्वतःची जन्म दिलेली आई बाप्पाने येऊन 2 मिनिटं सुद्धा तुझ्यापाशी थांबली नाहीत, निघून गेली. तू काय लागली सांगायला? आणि राहिली गोष्ट तर म्हणते की लेकरं तुमच्यासाठी नाही, पहिला डिलिव्हरीचा हक्क माहेरात असतो, दुसरा ते तुम्ही करायचा. म्हणजे आम्ही उक्त घेतले का तुझी बाळातपण करायची? हा, उगाच बोलायचं म्हण काय बी तोंडाला येईल ती बोलतीच. समोर तेवढं एवढं शब्द जी तू वापरतीस ना आता, वाचा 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 वाचा, तेवढं समोर बोलून दाखव. आणि राहिली गोष्ट तर तुझ्या दारात यायची नाही यायची, तर आधी स्वतः बांध कष्टाने घर, आणि मग त्याच्यात पाऊल जर तुझ्या जर स्वतः कष्टाने बांधलेल्या जर घरात पाऊल ठेवला ना, मग तू आहे ना तुझ्या टांगा खालून जाईल.
तू आमच्याच आईबापाच्या घरी येऊन आमच्यावरच रुबाब करायला लागली, जणू काय तुझ्या हाताला पायाला घट्ट पडलं घर बांधू बांधू. हा, असंच वाटायला लागलं आम्हाला, तुझ्या हातापायाला घट्ट पडलं घर बांधायला. आयत्या बिळात नागोबा तू आणि आम्हाला सांगती दारात यायचं नाही. तुझं दार आता तुझ्या दारात जर आलं तर आम्हा भाकरी तुकडा आम्हाला जाणारच नाही, हाय का नाही? म्हणजे तू एवढ्या लवकरच आमचे सगळे म्हणजे ही बघायला लागली काय आमचे नात तोडायला नाती? नवरा तर तुझा आहेच, आता नवऱ्यावर तर केलेलंच आहे तू वशीकरण, त्याचा तर काही विषयच नाही येत. नवरा तर तुझा आहे ना, जी तू म्हणशील तीच पूर्व दिशा म्हणून चालतो. त्याला तर काय ते किती बोललं तरी त्याला फरक बी नाही काय नाही. आणि बहिणी मी त्याने बी आडव्याच बांधलेल्या आहे त्या बहिणी, किती केलं तरी त्याला बी फरक पडत नाही. आणि शेवट ज्या ज्या वेळेस त्याच्यावर टाइम येतो ना त्यावेळेस तुझ्या माहेरची लोक नाही ती येत त्याला धावत पळत मदत करायला, बहिणीच कामाला येतात, एवढं लक्षात ठेव. तू तू ओळख इसरी आहेच आणि तुझा नवरा बी ओळख इसरा आहे, भाऊ म्हणणार आमचा. ज्या वेळेस त्याच्यावर खरं टाइम असतात ना त्यावेळेस तुझ्या गणगोत नाहीत कुणी येत. त्यावेळेस कोण येतं कामाला तर त्याच्या बहिणी येते त्या कामाला. किती जरी भांडणं तंडणं झाली आणि किती जरी आबोला असला ना तरी त्याच्या बहिणीच त्याला साथ देते त्या. तू काय चार दोन दिवसाची टूच टूच बोलणारी चुचुंद्री, हा आपली येईल तोंडाला ती बोलती, नवरा पुढं आयकतोय, नवरा गप बसतोय. आता त्याला लोक दिलाय तो, त्याच्यामुळं कसं आहे, तू झाली तिथली वाघीण. आता त्याची आई बी तुझ्या पायाखालचं मांजर आणि त्याच्या बहिणी बी तुझ्या पायाखालची मांजर, असंच झालं या. त्याच्या आईची तर आता तू विचार करायची गोष्ट आहे, तू आज मला तू एवढं बोलती, मग त्याच्या आईची काय अवस्था करत असशील तू तिथं, त्याच्या आईची काय अवस्था करत असशील, त्याच्या भावाची काय अवस्था करत असशील. आज तू टाळा टाळा एवढं मला फोनवर बोलतीच, आ तर त्याच्या आईला तर तू आडवीच बांधत असशील अशी सासू म्हणणार नेला. आता आमचं ना आमच्या सासूचं पटत नाही तर आम्ही बोलत बी नाही, कारण की आमच्यांनी आम्हाला काय केलं बी नव्हतं आणि अजून सुद्धा आम्हाला सारखी डोळ्यात घातल्यावानीच करते ती. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं नाव बी घेत नाही आणि गोष्ट घेत नाही. त्यांना फक्त कसं आहे, एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी आमच्या बी सासू ही धरते. तसं आमची मी म्हणते कशी का होईना तुझ्या लेकराला घे आली तरी तू लेकराला हात लावू दे ना. आता तू लेकरू पैदा केलं म्हणल्यावर तू कशाला हात लावू देशील?
तो पैदा केलं लेकरू, तुला त्रास झाला, त्याच्यामुळं तू लेकराला हात लावू द्यायना. तुझ्या लेकराला हात लावायचा नाही असं तुझं प्रत्येक जणाला म्हणजे हीच बोलणं आहे की माझ्या लेकराला हात लावायचा नाही, माझ्या लेकराला हात लावायचा नाही. आणि तीन वेळा बंगला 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 करू नको, करून दाखव. बांध बंगला आणि तुझ्या संसारात भर तू म्हणतीच ना. तर आज आता हो का, स्वतःच सांगाय गेल्यावर पण माणसाला कोडं पडतं, पण आज तुझी ओळख आमच्यामुळं आहे, आमची ओळख तुझ्यामुळं नाही. त्याच्यामुळं बोलताना काय बोलती ह्याचं बी जरा भान ठेव. तुला एका दिवसात मी 5 ते 6 हजार सबस्क्रायबर करून दिल्यात. तो नाहीत मला दिलं करून, मी मेहनतीनं उभा केल्यात व्हिडिओ, मी मेहनतीनं काढून आज एवढा मोठं चॅनल बनवलंय. तू काय लागली सांगायला ह्याच्या जीवाव कमावलं आणि त्याच्या जीवाव कमावलं? सगळ्याच्या तुझ्या तुझ्या तर खास करून लय जीवाव कमावलं मी, तुझ्या नवऱ्याच्या, तुझ्या तुमच्या जीवावर मोठी झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कसं आहे, तुम्ही स्वतः मोठं नाही झाला पण मला मोठी केली तुम्ही. तुमचं नाव लय मोठं आहे, तुमच्या नावात लय दम आहे, तुमचं नाव लय मोठं आहे, जिकडं तिकडं तुमची ओळख आहे. सेलिब्रिटी लोक सह्या घ्यायला तुमच्या दारात लोक येतात. आणि मग आमच्यासारख्या म्हणजे आता माझं कसं आहे, गरीबडीचं म्हणजे आमचं कान खायला आम्ही महाग. माझ्या लेकरा बाळांचा दुवा लागल ग तुमच्या घरादाराला. आता तुमच्यामुळं आम्ही जगतोय, एवढं मोठं सगळं उभा केलं, त्याच्यामुळं लेकरा बाळांचा दुवा लागल. आणि खोटं बोलायचं, खोटं बोलायचं तू नको मला सांगू, कारण की मी खरं बोलते का खोटं बोलते मला माहिती आहे. तो सांगायची गरजच नाही. बुरटीनी बुरटी, लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भज्याला बुरटी. तुला मी तरी पण कंट्रोल मध्येच बोलती. माझ्या तोंडाचा जर ताबा सुटला ना तर तुझी हायगाईच नाही व्हायची बघ. तरी तुला मी लय कंट्रोल मध्ये बोलती या, स्वतःला स्थिर ठेवून बोलती या, स्वतःला कंट्रोल करते मी, कारण की माझं बोलणं तुला सोसायचं बी नाही. त्याच्यामुळं तू बी बोलताना जरा आहे ना विचार करून बोलायचं. आणि बंगला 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 लय करू नको. झोपीत सुद्धा सारखी सपनात बघत असशील बंगला बंगला बंगला. तुझा नवरा बी बघतो सारखा बी, त्याच्या बी डोळ्यात खुपतो बंगला बंगला बंगला. तर बांध, तू बांध, तुझ्या नावात लय दम हाय, एवढं मोठं तुझं नाव हाय तर बांध की स्वतःची बी. तुझ्या नावात एवढा दम हाय म्हणल्यावर तू तर लय मोठी व्हायला पाहिजे ना. हम्म तू तर लय मोठी व्हायला पाहिजे मग. तुझ्या नावात एवढा दम आहे, तुला तर गरज नाही कोणाची. पिंकी नाव किती मोठं आहे, पिंकाबाईचं नाव किती मोठं आहे. सेलिब्रिटी पिंका म्हणून ओळखल्या जाते पिंका. बाहेर निघाली तर पिंकाची काय म्हणतात, भीड होती, गर्दी होती पिंकाच्या समोर. किती मोठं नाव आहे पिंकाचं, सेलिब्रिटी पिंका म्हणून ओळखल्या जाते पिंका. म्हणून पिंका आज पावरने बोलती आणि माझ्या जीवा बोलती मी, माझ्या जीवा. हो, तुझ्या जीवा बोलती, दिसतंय आम्हाला तू कुणाच्या जीवा बोलती ती. माझ्या जीवा बोलती मी, मला गरज नाही कोणाच्या जीवा बोलायची. तुला असं समोर असते ना चांगल्या दोन चार तरी वाजवल्या असत्या काना माग. तू काय बोलती, तुझं भान हरापल्यावाने बोलती या. बाळात पण काय म्हणतात, बाळातीन झाल्यापासनं तुला वाटतंय की काय केलंय मी आणि काय नाही, का एखादा गडफीट जिंकून आली का काय झालंय असंच तुला वाटायला लागलंय, काय कळाना. हा माणूस एवढं सगळं म्हणजे जर एखादं कोणतं कॉन्फिडन्सनं जिंकलं, कोणतं काम करून आल्यावर सुद्धा एवढं माणूस फुगत नाही, आकडत नाही, एवढी तू फुगायला ना आकडायला लागली. तुला मार्केट आलंय तेवढं मार्केट. काय मार्केट सोपं आलंय का तुला? पार माणसं तुझ्या ह्याच्या खाली चेंगरायला लागली पायाखाली. आणि दारात यायचं सारखं सांगते आम्हाला काय आता आम्ही सतत तुझ्या दारातच येऊन पडतो सदा ना कदा. मी तर आहे ना सगळं सारखं आमचं तर घरदार सारखं तुझ्या दारातच पडलेलं आहे. खायला पियाला तुझ्या घरी आल्याशिवाय आम्हाला अनपाणी सुद्धा भेटत नाही अगं. आम्ही कसं आहे, तुमचे म्हणजे आता तुम्ही मोठी माणसं म्हणल्यावर तुमच्या घरी अनपाणी सुद्धा भेटत नाही, आमच्या घरी आम्हाला अनपाणी भेटत नाही, त्याच्यामुळं तुझ्या दारात येऊन पडावं लागतं अनपाणी खायासाठी, लेकरं बाळ घेऊन. किती बावळाट आचील आणि काय बोलती ही बी कळना. आणि बंगल्याचं सारखं डोळ्यात, बंगला तर एवढा खुपाय लागला बाई, बाहेरच्यांच्या बी तेवढाच लागलाय खुपायला आणि घरातल्यांच्या बी तेवढाच लागलाय. वाटलं नव्हतं की जीवनात प्रगती झाल्यावर एवढं दुश्मन पैदा होतील म्हणून घेण्यानं देण्याचं. लय झालं, सोशल मीडियावर सुद्धा लय झालं. घरचा भेद्या लंकाडान, घरातली तर घरातली सुद्धा आहे ना, बाहेरच्यांचं तर डोळ्यात खुपतच होतं, पण घरातल्यांच्या सुद्धा डोळ्यात खुपाय लागलं या.
सोपं नाही. म्हणून जीवनात प्रगती आहे ना, ही काही लोक जी असे प्रगतीच्या मागं पळत नाहीत ना, जीवनात प्रगती करत नाही ना, तीच लय चांगलं आहे. आपलं सुखासमाधानाने गरीब झोपडीत आपलं दोन घास केलं, सुखाचं खाल्लं, चांगलं झालेलं कुणाला सुद्धा बघवत नाही, ना घरच्यांना ना दारच्याला. जीवनातली प्रगती आपल्या सगळ्यांच्या नजरेत खटाकते, बाहेरच्यांच्या बी खटाकती आणि घरातल्यांच्या बी. आता बाहेरच्यांचं बी झालं तर अशी दोन तीन माणसं तर माझ्या शेजारी पण अशी येते की त्यांच्या पण डोळ्यात लय खुपतंय, लय इतकं खुपतंय की त्याचं नाव तीच. म्हणजे इतकी जळ खुपडी आहे तर ह्या जगात लोक दुसऱ्याचं चांगलं बघू शकत नाहीत. पण मला एवढंच म्हणायचंय की जो माणूस दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघल ना, बघण्याची हिंमत ठेवल ना, त्याचं जीवनात देव त्याला साथ देत असतो आणि त्याचं चांगलं होत असतं. जळक्या माणसांची जिंदगी अशी जळण्यातच जाणार आहे, तो जीवनात कधी काही करू शकत नाही. ही गोष्ट मात्र खरी आहे.